आज आम्ही धाराशिव जिल्हा शेतकरी बचाव कृती अराजकीय कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये गेल्या 2-3 वर्षापासून जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या ज्या वर्ग 2च्या जमिनी होत्या त्या वर्ग 1 करण्याच्या संदर्भानं तो लढा यशस्वी झालेला आहे आमचा. आज परिस्थिती अशी आहे की या तालुक्यामध्ये अनेक देवस्थानाच्या जमिनी आहेत. 2011पर्यंत ज्या देवस्थानाच्या जमिनी आहेत त्या देवस्थानाच्या जमिनीच्या सातबाऱ्यावर इतर हक्कामध्ये नोंद होती आणि ती नोंद असल्यामुळं महाराष्ट्र शासन ज्या ज्या शासनाच्या काय योजना आहेत त्या योजना तळागाळातल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचत होत्या. परंतु 2011पासून संगणकीय सातबारा झाल्यापासून त्या सातबाऱ्यावर रखानाच तो नसल्यामुळे त्याच्यावरच्या नोंदी संपुष्टात आलेल्या आहेत. तर त्या नोंदी पूर्ववत ठेवाव्यात आणि पूर्ववत ठेवून सध्या जी महाराष्ट्रभर किंबहुना ह्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती निर्माण झाली आणि ह्या पूर परिस्थितीमध्ये अनेक शेतकऱ्याच्या जमिनी खरडून गेल्या. त्याच्यामुळं शेतकऱ्याचं खूप मोठं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतीपूरक जे जे काही व्यवसाय आहेत, समजा कोंबडी पालन असेल, बकऱ्याचं शेळीपालन असेल, गाई असतील, म्हशी असतील, ह्याही अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीत म्हणजे गोट्यातून वाहून गेलेल्या आहेत. खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तर महाराष्ट्र सरकारनं लवकरात लवकर हे अनुदान देण्यात यावं आणि त्याचबरोबर जे मदत मास आहेत, खिदमत मास जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याला इतर शेतकऱ्याप्रमाणे अनुदान देण्यात यावं आणि सांजा गावचं जे 1.5 पौने 2 हजार एकर जमीन आहे त्या जमिनी ज्या सातबाऱ्यावर इतर हक्कामध्ये नोंद होती त्यांच्याकडून शेतसारा भरून घेतला जात होता, त्याच पद्धतीनं आजही ऑनलाईन करून त्या पद्धतीनं सातबारा करावा आणि तिथल्या शेतकऱ्याला एक सहानुभूती मिळवून द्यावी असं एक जिल्हाधिकारी महोदय. ह्या जिल्ह्यामध्ये अतिशय भयान पूर परिस्थिती असताना त्यामध्ये जिल्हाधिकारी सन्माननीय कीर्तिकरण पुजार साहेब यांनी जी जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे ते निश्चितच अभिनंदनीय काम त्यांचं झालेलं आहे.
प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांनी काम केलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या व्यथा ऐकून घेतलेल्या आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल याच्यासाठी ते प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर राज्य शासनाला जिल्हाधिकारी महोदय हे तुळजाभवानी ट्रस्टचे चेअरमन आहेत, तर त्या ट्रस्टच्या माध्यमातून जिल्हाधिकारी महोदयांनी या जिल्ह्यासाठीच नव्हे तर सबंध महाराष्ट्रातल्या पूर परिस्थिती ज्या ज्या ठिकाणी निर्माण झालेली आहे त्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांनी 1 कोटी एवढ्या निधी ट्रस्टच्या माध्यमातून देण्याचं कबूल केलेलं आहे. ह्या जिल्ह्यामध्ये अतिशय अभिनंदनीय काम त्यांनी केलेलं आहे. आमच्या ज्या व्यथा होत्या त्या व्यथा मांडण्यासाठी वेळच दिलेला नाही, त्याच्या अगोदरच जिल्हाधिकारी महोदयांनी त्या ठिकाणी आम्हाला मदत करण्यासाठी प्रयत्न केले आहे. दुसरी विनंती अशी आहे की राज्य शासनानं लवकरात लवकर या शेतकऱ्याला जे काय अनुदान तुम्ही डिक्लेअर केलं ते लवकरात लवकर द्यावं. अशाच वेळेत जर शेतकऱ्याला आपण अनुदान दिलं तर खऱ्या अर्थानं ते कामाला येणार आहे. दुसरा विषय असा आहे की ज्यांच्या ज्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्या सरकारनं असं एक नियोजन करावं की जिथं जिथं माती उपलब्ध असेल ती माती पुन्हा त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पडेल कशी, त्याच्यासाठी एक वेगळं अनुदान महाराष्ट्र शासनानं द्यावं अशी एक अपेक्षा जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही पोहोचवावे अशी एक विनंती जिल्हाधिकारी महोदयांना केलेली आहे.